सांगोला शहरातील आठवडा बाजारामध्ये जी वाहतुकीची कोंडी होते त्या संदर्भात प्रशासन काय लक्ष देत नाही?
आठवडी बाजाराचं जे आहे विषय, त्या बाबतीत वारंवार व्यापाऱ्यांकडनं पण भरपूर वेळा सूचना आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना पण आपल्याला माहिती आहे की तालुक्यातला सगळ्यात मोठा बाजार रविवारी भरतो आणि तालुक्यातील मॅक्झिमम शेतकरी त्या दिवशी येतात त्यांचं शेतमाल विकण्यासाठी. तर ह्या परिस्थितीमध्ये आम्ही पोलीस प्रशासनासोबत सुद्धा संपर्क केला होता. वास्तविक होतं आहे काय की जे नगरपालिकेने आठवडी बाजाराची जी निर्मिती केली होती तर त्या बांधकामामध्ये त्यांचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं की किंवा शेतकऱ्यांचं की ते जे शेड आहे त्याला शेडला थोडी अजून जास्त हाईट पाहिजे होती. सायंकाळी 5, 5:30, 6 नंतर तिथे अंधार पडतो आणि अंधार पडल्यानंतर तिथे मग शेतमाल विक्रीला त्यांना त्रास होतो. सोबतच जे काही ओटे तयार केलेले आहेत तर ओटेमध्ये जे आपल्याला ते खालच्या बाजूला असं 2 बाय 2चं आपण असे ओपनिंग ठेवलेली आहे आणि आतमध्ये शेतमाल ते त्यांना ठेवता येईल व्यवस्थित पद्धतीने असं नियोजित होतं. तर त्यांचं म्हणणं आहे की तिथं सुद्धा शेतमाल कुजल्यानंतर त्याचा घाण वास येतो. तर ह्या जे तांत्रिक अडचणी आहेत तर त्याच्यावर जर नगरपालिकेने सोल्युशन काढलं तर आम्हाला आतमध्ये बसणं शक्य होईल. मी नवीन ज्यावेळेस आलो होतो 2 वर्षापूर्वी त्यावेळेस मी सुद्धा तिथं प्रयत्न केला होता की आठवडी बाजार हे आतमध्ये भरावा म्हणून. मी जवळजवळ 2 ते 3 आठवडे त्याचा म्हणजे आग्रह देखील धरला होता. त्या तिथं ओट्यांना आम्ही क्रमांक दिले होते की ओटे क्रमांक ठरवून आपण आता त्याचे चिठ्ठ्या वगैरे काढू आणि आठवडी बाजार आतमध्ये भरू. परंतु नागरिकांनी सुद्धा त्यामध्ये थोडंसं नाही का जे काही शेतकरी तिथं विकल्याला येतात त्यांनी सुद्धा प्रशासनाला जर सहकार्य केलं तर आपल्याला नक्कीच आठवडा बाजार आतमध्ये भरवता येईल. आता आठवडी बाजाराच्या समोरचा जो आपला रस्ता आहे तर तिथं एक व्यापारी संकुल मंजूर झालेलं आहे दलित वस्ती योजनेअंतर्गत. दलित वस्ती योजनेअंतर्गत व्यापारी संकुल बांधल्यानंतर तर तिथं म्हणजे अजूनच वाहतुकीची अडथळा निर्माण होणार आहे. तर त्याच्यामुळं आगामी काळामध्ये आम्ही थोडंसं लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि व्यापारी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन ते आपल्याला आज न उद्या आठवडी बाजार हे आतमध्ये भरल्याशिवाय पर्याय नाही आहे. आता लोक वाहनं तिथंच नाही का पार्किंग करतायत, त्याच्यानंतर ते मटन मार्केटसुद्धा तिथंच येणार आहे. तर त्याच्यामुळं वाहनतळाची जी अडचण आहे ती भेडसावणार आहेच. परंतु थोडंसं नगरपालिकेचे जे कर्मचारी आम्ही जवळजवळ 4 ते 5 कर्मचारी प्रत्येक रविवारी तिथं असतात, जे की वाहतुकीची कोंडी निर्माण होणार नाही, सुरळीत पद्धतीने तिथं वाहनं लावण्यात येतील, मोकट जनावर तिथं उधळी कोणतं उधळलं जाणार नाही. असे नगरपालिकेच्या अखत्यारीत येणारे जे जबाबदारी आहेत ते तरी आम्ही तुर्तास पार पाडत आहोत. परंतु लवकरात लवकर आम्ही पोलीस प्रशासनाला विश्वासात घेऊन आणि पोलिसांच्या मार्फत थोडंसं आठवडी बाजाराचं नियोजन करणार आहोत.